नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात टॉप 10 न्यूजवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर असून ते भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि JP Nadda यांच्या नेतृत्वाखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतून लढायच्या की स्वबळावर याचा निर्णय स्थानिक पातळीवर होणार असून जिल्हा अध्यक्षांना त्याचे अधिकार असतील असं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. पण असं करताना महायुतीतील मित्रपक्षांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पदाधिकाऱ्यांना दिले आहेत. आमदार अनिल पाटील यांनी पाडळसरे प्रकल्पाच्या कामासंदर्भात महायुतीच्या नेत्यांना श्रेय दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पैसे देणारे अजित पवार यांच्या योगदानामुळे अमळनेर तालुक्यातील पाडळसरे प्रकल्पाला गती मिळाली असं ते म्हणाले. मुंबई महापालिका निवडणुकासाठी प्रभाग आरक्षण कार्यप्रणालीबाबत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. प्रभाग आरक्षण सोडत चक्राकार पद्धतीने काढण्यात येणार असून पुढील आठवड्यात प्रभाग आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर करून प्रभाग आरक्षण काढलं जाणार आहे. दहिसर अंधेरी पश्चिम मेट्रो 2A आणि दहिसर गुंदवली मेट्रो 7 या मार्गिकेवरील वेळापत्रकात आजपासून आठवडाभरासाठी बदल करण्यात आला आहे. या मार्गिकेवरील सेवा 18 ऑक्टोबरपर्यंत सकाळच्या वेळी काही मिनिटे उशिरा सुरू होणार आहे, अशी माहिती मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने दिली आहे. लाडक्या बहिणींचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काहींच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झाली आहे, पण ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत त्यांची अडचण होत आहे. त्यांच्यासाठी नवीन निर्देश देण्याची मागणी करण्यात येत आहेत, नाहीतर त्यांचा हप्ता कायमचा बंद होण्याची भीती त्यांना वाटत आहे. जैन समुदायाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. कबूतर go back to Marwar Rajasthan अशा आशयाचे पोस्टर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. केंद्र सरकारच्या आरोग्य सेवा महासंचालक न्यायालयाने लहान मुलांसाठी कफ सिरपच्या वापरावर नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. देशभरातील रुग्णालयांना 2 वर्षाखालील मुलांना खोकला आणि सर्दीचे औषधे देऊ नयेत असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. भारतीय संघाने दिल्ली कसोटीवर घट्ट पकड मिळवली आहे. टीम इंडियाला तिसऱ्या दिवशी विंडीजला झटपट 6 झटके देऊन सलग आणि दुसरा सामना जिंकण्याची संधी आहे. गोंधळ चित्रपटाचा टीजर सध्या प्रेक्षकांना भुरळ घालत आहे. काही सेकंदाच्या टीजरने प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण केली असून चित्रपटाची भव्यता, दमदार सिनेमॅटोग्राफी आणि तांत्रिक उत्कृष्टता लक्ष वेधून घेत आहे. कांतार आणि दशावतार यासारख्या स्थानिक संस्कृतीवर आधारित चित्रपटाप्रमाणेच गोंधळ हा महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला चित्रपट आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.